हा, लय भारी वड गाड्या.
रोप दाट मापात झालं पाहिजे का नाही?
हा.
बस का मग काय वापा आज वडायची काय गरज नाही लय.
हा, आता सा झालं, तेवढंच वेळ राहिला होता ना.
बरं बरं घ्या टाकून मग हळूहळू आहे का नाही?
हा.
बे आणून देऊ का? हाय.
द्या ना पुढं.
बरं बरं
हो, बसलाय का तुम्ही?
बस की.
किती राहिले?
मला वाटलं पाणी पिणी पिऊन आले त्यांची.
आता मगाशीच पाठवून दिलत की, मगाशीच पाठवून दिलत की पान.
हा काय मग मागाचा राहत असतं का आतापर्यंत?
आता मला वाटलं आता झालं असेल तुमचं, किती राहिले बघावा.
तुला वाटणं आणि असणं लय फरक आहे माहिती का?
तुमचं तर काहीतरीच बाय. आता बघायला आले म्हणजे किती राहिले किती नाही, मग आता येतानाच घरी
तीन वाजता राहिले फक्त आता.
ते राहिले तुम्ही, मग तुम्ही का बसलेत?
हम्म वडून झाले काय करू?
काय का मग करू लागत का थोडंफार?
मला टाका येत असतं मग उगाच बोलेल त्यांना.
आपलंच आहे ना का लोकांचं आहे?
अरे मग आता मग नवीन येतात, मला जमत असतं का ते? पहिल्यापासून ती जुनी माणसं येत. काय बडबड एकटी एकटी बडबड नको करू, मला ऐकाय असं बोल जरा.
हे का आता काय बोलले?
हम्म
काय बोलावं का नाही असं झाले बाई मला तर.
हा होय, कसं झालं कसं झालं तुला?
मग आता काय बोलले होते बरं मी? बोलता नसता खुसपाट काढायचं सवय तुम्हाला ना.
जबर ती गासन ती कडवळण ती निबर गुरांना जा.
काय मी नाही देणार, मला काय माहिती, मी नाही एकटी करणार काही.
मग कोण न्यायचं? मग कोणी करायचं ती?
तुम्ही असं काय बोलता?
कसं बोलतोय मी?
मी एकटीच करायचं का?
मग कोणी करायचं म्हणे?
मी नाही कराय मोकळी,
हॅर पोरगी जा.
नाही करणार मी. जा तुम्ही चला मग करू लागाल.
आणि कटाळलोय.
कटाळलं म्हणजे मी पण कटाळले, मग मला पण कटाळा आलेला आहे. मी पण दिवसभर मरणाचे काम करू करू दमलेली.
काय काम केलं तू?
काय म्हणजे घरातलं कोण करायचं?
एवढं काम असतं घरी?
एक दिवस करून बघा ना मग कळन तुम्हाला बाईला कसं काम असतंय. बोलायला जातंय तुम्हाला.
तेवढंच राहिलं आता. हळू बोल ना, हळू बोल ना जरा.
तुम्ही माणसांमध्ये चव नका काढू बरं का.
काय मोठ्याने काय बोलते?
बघा काय तुम्हाला कळतं का?
गेला अण्णाला ऐकू काय बोलते मला ती?
तुम्हाला कळत नाही का? काय मारता मला?
काय
कळत त्यांना बोल त्यांचा लेक काय करतोय, मारतो बायकोला खुशालवाणी.
काय करते?
मी नाही करणार काय, जा आता.
एवढं केलं का?
मग तू मारलं काय एवढं कळतं ना लोकांचं तर मग हळू ते मारू नका बरं का.
जा नाटक नाटक नका करू. कशाला कशाला ओरडती? तोंड गप हळू बोल की, मला ऐका येत नाही. एवढी झाली की माझी डोकं ऐका येत नाही मला.
तसं पण कान बधिरच झाले.
तेवढं राहिलो तू म्हणायचं का फरक पडत तो एवढं छोटी खाली बघायला लागली ती माणसं बघ.
मी पण हाणेन बरं का.
मला लय कसं होतं मग तसलं लोकांच्यात गेलं.
तुम्हाला एवढं कळतं ना, बघतात माणसं तर नाही ठेवा ना मग बायकोला.
मग मी एकच सांगितलं, घरी जा, घास काप.
मग मी एकटं नाही करणार, तुम्ही करू लागा की मग मला.
कोणी करायचं इके तुम्ही एखाद्या दिवशी गुरं नेऊन
हा एक येतो का नाही तिकडे काही करा तुमची गुरण तुम्ही.
तुझ्या बापांना दिले आणून
मग एवढं कळतं ना मग काय म्हणते तुम्ही मारू नका बरं का. नुसतं मारा धर कर ऐकून घेते मग काय पण करता काय
जातच गेली डोक्यात.
घाला बरं. तुम्ही काही करा, मी नाही जाणार आता. जा करा, नाही तसंच राहू द्या. काम करू करूच मारा नुसतं
काय काय थोडी ती
काय.
गप्पाच हात बसवत नाही.
हा राहू द्या, तुमचं तोंड गप्प बसत का?
एकटे जबर जा इथून, नाही उठ
हे का
जा म्हणतोय ना.
तुम्ही जास्त शानपण नका करू बरं का.
तुझे
माणसं बघतात त्याचं काहीच नाही तुम्हाला, नुसतं बायकोच चुका दिसतात.
ते अण्णा आले आता इथे.
मी नाही काम करणार काही, जा करायचं असेल तर करा. येऊ द्या, कळू द्या लोकांना पण बायकोला किती त्रास असतो ती.
झालं तुझ्या मनासारखं झालं ना?
काय मनासारखं केलं तुम्ही?
ते अण्णा आले तिकडे आता.
हा येऊ द्या त्यांना पण कळू द्या तुम्ही काय करता ती. नुसतं वट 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 लावली, नुसतं कटकट लावता माझ्या मागं. कधी काम करू लागता का मला? ओळख नाही केलं तर लगेच म्हणतात मी दमलोय. मी पण दमते मग.
लय त्रास झालाय वाटतं तुला.
हम्म तुम्हाला माझा कटाळा आला सांगा की. कसं काय बोलूच नका
झालं तुझ्या मनासारखं झालं ना?
माझा माणसात काय
काय चालेल भांडण नाही
बघा बघा
अण्णा हिला फक्त काय
भांडण नका करू, एका विचारानं करा, गुढीतच करायचं असतं.
तिला फक्त म्हणलं घास काप कडवाय नाही.
एवढं
आता मी
होय ना, मग ते बी तेच करणार आहे ना,
प्रेमात सांगायचं ना मग.
सांगा तिला
करणारच आहे. हे करायचं तू बी करीन.
अहो मी काय म्हणलं, मला थोडस करू लागत घरातली कामं करायची, इथलची करायची, परत वरून मलाच बोलायचं की तू काय करते.
मग हिने नाही करायचं अण्णा कोणी करायची?
घरात ते केलं हिथं बी यावंच लागतंय ना, पण आता ते बी सही करायचं ना.
मग आता तुमच्या पशी मी मग जर वाफे ओढतोय मग आता काय होणार? मला ताप नाही होणार का?
हम्म स्वतःची बाजू मांडून नको.
आता काय करा, थोडं गुडी गुडीत घ्या करून, नका तक्रार करू.
हिला लय कामाचा त्रास होतो. तिला म्हणते वाटण्या करा आमच्या कामाच्या. या असलं कुठं असतोय?
हा मग झालंच काय वाटण्या.
कशा वाटण्या करायच्या?
मग आता
मग तुम्हाला जर एवढंच कटायचं तुम्ही पण मला घरचं करू लागा थोडस.
आता अण्णा मी भाकरी करायच्या का कालून करायचं?
आता ते पोरी मागे कामच आहे ना घरी, मग आता ती करून तुझ्या खाली म्हणलं दोघांनी विचारत करा ना सगळं.
मग
त्यांना असं वाटतं सोपंच आहे सगळं.
काय
मग तुम्ही करायचं थोडंफार, गुरांना काहीतरी आणायचं कडवाळ बिडवाळ ते तुम्ही करत जा.
मी कडवा आणीन पण घास आणि ती काप ना अण्णा. ती केवढंच किती
मग तुम्ही करा सगळी रानातली कामं, मी करते घरची कामं. माझ्या नाही व्हायचं सगळं.
बघा
पण ती होईन आता, विचारत करा.
विचार पाहिजे ना तसा. बाहेरची कामं सांगा यांना करायला, लगेच जाते पटापटा करायला. घरातलं म्हणलं का जसं का त्यांना हे होतंय.
उक्तच घेतले त्यांनी बाहेर. काय नाही तोंड बघता,
मग आता बोलत येत असले अण्णा बघा बरं काय कसं काय करायचं.
माझं तोंड लगेच दिसत तुम्हाला
आता कसं तुमचं निपट निपटायचं बाबा मी
मी म्हणलं तुमच्यापर्यंत युवा आहे, पण आता हिने आणलंच ना तुमच्यापर्यंत.
हाय का? आता माझं तोंड दिसत ह्यांना, यांचं नाही दिसत
याय ना का मात्र मस्त ऐका, चलू आपलं एक विचार करा काम तुम्ही
जा घास काप आता.
हाय का?
वाढू नका.
अरे मी राहील अण्णा राहिले ना थोडं आपलं पान द्यायचं याला आता.
तुम्हाला तर नुसते कारणच पाहिजे.
झाला का तुझा?
बसा बोंबलत, मी नाही काय करणार. करायचं तर करा, आणि तू इथून पुढे ना मी काय करणार नाही.
मग काय करायचं?
काय करायचं म्हणजे वाटून घ्या मग काम.
संध्याकाळी बघू आपण, जा आजच्या दिवस कर, मग बघू संध्याकाळी.
आजचे दिवस बिचे दिवस काय नाही बरं का. तुम्ही असं लाडगुडी नका लावा, मला माहिती तुमची नाटकं.
नाटक नाही करीत मी, मग तुला काय म्हणतो आजचे दिवस बघ, संध्याकाळी बघू आपण वाटण्या करू काय असते ते. जा
मी नाही काय करणार, येऊस तर तसंच बसल.
मागं बघू नको, तशीच जा. मार काय मशीन बघितलंच जा. तर किती राहिले?
आता उकळू की उकळायला तर नाही का तुम्हाला?
लिंबू आहे का आपल्याकडे?
असं की बघा त्याच्यामध्ये त्या बादले ते बघा किती तर दिसून अंदाज
नाही ताप होतो तुला. हा कसले कामाची वाटण्या करायच्या तुला?
आहे का आता? तुम्हाला माहित नाही व्हय?
आदळू नको ती. काय सांग की, सांग की कसले
तुम्हाला लय त्रास होतो ना कामाचा माझ्या, मग त्याच्यामुळे म्हणलं वाटूनच घेतलं.
काय काय सांग ना, काय करायचं काय
घरचे काम मग मलाच करावं लागतात ना सगळे.
मग? काय काय होत मग?
मग मी घरचे करून तुम्ही करा वावरात.
दूध प्यायला लागतं मग मग ह्याला कोण जास्त ते टाकायचं?
होय मी एकटीच पेती होय.
मला बी लागत, मग तुला नाही लागत.
आणि मग
मग असंच अधून मधून मी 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 कुठे मी कुठे गेलो हे कर ना.
मग ये का मग म्हणजे सगळं मीच करायचं. तुम्ही कधी तोंडवर करून लोकांची कामं करायला काय?
सगळं नाही म्हणलं मी, बरं मी मी करतो, मी कुठे गेलो तर करशील का नाही?
आणि घरातलं तुम्ही एक काम करा, तुम्ही ना वाटणंच करून घ्या त्याच्यापेक्षा.
वाटणं सांगतोय मी तुला की मी करीन गुरांचं, तर मी जर कुठे गेलो तवा तर कर.
आणि मग वावरातलं
वावरात दोघाला करावं लागेल हाय का काय घरातलं
आहे का? आणि घरातलं घरातलं बघायचं, बाहेरचं बघायचं.
बघतो ना गुरांचं मी. आता घरात का स्वयंपाक करतोय बरं का चपात्या लाटू?
हाडा अयो
हाय काय
केल्यावर तिथं काय बघायचं ग बाई, अख्ख्या गावाला जवळ पिटू पिटू सांगतात.
हा फुग चिन्ह माझ्या चपात्या बघितल्या.
काय बघायचंय, खाता पण यायचं नाही, दात राहतात का नाही काय माहिती मला.
हम्म हम्म नको सांगू.
आहे का? काय ठरवलं तुम्ही नेमकं मला सांगा.
सांगितलं की गुरांचं मी बघतो तवर स्वयंपाक करायचा आणि रानात दोघाला बी जावं लागेल. आणि मी कुठे गेलो तेवढं घरचं बघायचं, सारखं फोन नाही करायचं मागून.
अरे मग फोन करते तुम्हाला.
नाही मी सांगा ना तुला असं सांग,
गेले का चार चार तास येत नाही, तिकडे जाऊन बसता.
काम असतं मग असलं तर कर ना, नसलं तर मग बाकीच काय.
तुला पकडे का बघा घ्या वर.
झालं तो माणूस चांगला.
आता एवढंच सांगितलं तर बसलेत माग म्हणून म्हटले घ्या.
होईन ना चहा आज?
परत म्हणतो
झालं झालं. हा बघू नको तोंडाकडे, तिकडे पुढं बघ, वळण परत माझ्या नावाने बोंबलचे.
उकळू दे. घ्या.
ठेव पिऊ असं
हाय का
त्याला क बशी घ्यावा उठून.
ते पण उठवावं लागणार मला. ते काही पितर माणूस आहे.
अरे कुठं मांजर गेली बघ.
लहान आहे का हो तुम्ही?
होत
मग काय येतो.
ये ये ये.
चहा प्यायचं की आता तिला कुठे हे करता?
आई, ते दूध ठेव ना, दूध आहे का? ये
ओ
दूध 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 गार कर आणि मग मांजरा ठेव. बघ मांजरा किती ओरडते. ये गी
गेलं ते हप्त्यात माहिती चुकली होय.
आता
घ्या चहा पिऊन.
दूध गार करून ठेव, मांजराला ठेव. लागलं ओरडायला ती.